श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. जेव्हा काहीच कळेना आणि काहीच मार्ग दिसेना तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ यांचे तीन दिवसीय उपासना करू शकतो. ही तीन दिवसीय उपासना मी नेहमी आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. ही उपासना थोडी हटून आहे. याच्यामध्ये ही उपासना जी आहे हे स्वामींच्या स्वरूपाचीच उपासना आहे. जेव्हा असं वाटते की परिस्थिती हाताबाहेर जात आहे तेव्हा आपण आपल्याला स्वामी मठात जाऊन त्यांच्याजवळ थोडा वेळ बसावे, त्यांच्या माऊली स्वरूपाला मनापासून पाहावे, आपले मन शांत करावे. कारण जेव्हा मन अस्थिर असते तेव्हा कोणतेही विचार, कोणतेही मार्ग आपल्याला सुचत नाही, कारण आपण मानसिक रूपने स्थिर नसतो. उपासना याचा खरा अर्थ देवाजवळ जाऊन बसणे. देवाजवळ पोहोचायचा एक मार्ग आहे, ती आहे उपासना. तो तेव्हाच पूर्ण होऊ शकतो जेव्हा मन स्थिर असेल आणि उपासना करता तयार असेल. जर आपल्याला खूप जास्त मनाला स्थिर करायचं असेल तर एक टक स्वामींच्या चरणाकडे पहा. जेव्हा तुम्ही आपले एक टक ध्यान स्वामी चरणी लावाले तेव्हा मनाचे उद्गार निघतील आणि डोळ्यातनं अश्रुधारा सुरू होईल. ती अश्रुधारा माऊलींच्या चरणी वाहू द्या, कारण त्याच नंतर तुमचे मन हलके होतील आणि काही करायचं आहे याकरता तुमचे मनापासून तुम्ही तयार व्हाले. कारण की काही गोष्टी अशा असतात की आपण कोणालाही काही सांगू शकत नाही आणि आपल्याला खूप जास्त त्रास होतो, म्हणून आपण आपल्या माऊलीला ती सगळं काही सांगतो. स्वामी म्हणतात, जे गुप्त आहे ते स्वतःसाठी प्रकट करून घ्यावे, जे असाध्य आहे ते साधावे, अवघड असेल त्याचा चिकेने अभ्यास करावा, तरी ते कसे साधावे असा प्रश्न असेल तर त्याला एकच उत्तर आहे, अध्यात्म आणि उपासना. हेच त्याचं एक उत्तर आहे. ग्रहपीडा, आरोग्यासाठी, संकट निवारण करण्यासाठी, मनोकामना पूर्तीसाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. जाणून घेऊया त्यांचे नियम, माहिती, कथा, त्याची महिमा आणि या स्तोत्राचे अनुभव तर जीवनामध्ये खूप जणांना आलेले, खूप जास्त अनुभव आलेले या स्तोत्राचे. म्हणून आपण ही तीन दिवसीय उपासना नक्कीच करू शकता. आता ही तीन दिवसीय उपासना कशी करायची आणि त्याच्या पाठीमागे काय कथा आहे आपण हे नक्कीच ऐका.
देवीदास नावाचा एक दरिद्री ब्राह्मण होता. तो धर्मपारायण होता. त्याची बायको या गरीबाला खूप जास्त कंटाळून गेली होती. एकदा तिने आपल्या नवऱ्याला म्हणाली की या जन्मी तर माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करणारच नाही, मला असं वाटायला लागलं, तर आपण आता भगवान विष्णूची सेवा सुरू करूया. त्यांनी आपल्या बायकोचं ऐकून श्री विष्णूची स्थापना करून त्यांची आराधना करणं प्रारंभ करून दिली. त्यांचा पूर्ण दिवस आराधनामध्येच जायचा. एक दिवस असं झालं की जेव्हा ते आराधनाला बसले तर पूर्ण दिवस आणि रात्रही उलटून गेली, पण ते ध्यानस्थच बसले होते. सगळे झोपले होते, पण देव विष्णू त्यांच्याबरोबर जागे होते. देवीदासच्या बायकोनी सपन्यामध्ये एक मोठा नाग पाहिला. तो नाग आपल्या नवऱ्याच्या डोक्यावर फण पसरून बसला होता आणि ते ध्यानमग्न अवस्थामध्येच बसले आहे हे तिने स्वप्नामध्ये पाहिलं. ते पाहून ती घाबरली आणि अचानक जागी झाली. जवळ पाहिलं तर तिच्याजवळ नवरा नव्हताच. ती धावत धावत देवघरात गेली. जे तिने स्वप्नात पाहिलं होतं ते तिला तिथे दिसत होतं. तिने आपल्या नवऱ्यावर वाचवण्याकरता त्या सर्पाला पकडून घेतले आणि एकीकडे केला. त्या सर्पाचा जो थंडावा होता तो तिच्या हाताला लागला आणि ती बेहोश होऊन खाली पडली. तिच्या आवाजामुळे देवीदास ध्यानातून बाहेर आले. त्यांनी पाहिले की ती मूर्छित होऊन खाली पडलेली आहे आणि तिने त्यांना उठवलं आणि तिला होशमध्ये आणलं आणि तिला विचारलं की काय झालं. तर ती म्हणाली की मी पाहिलं की तुमच्या डोक्यावर खूप मोठा नाग बसलेला होता आपलं फण फैलवून. तर ते म्हणाले तो तर नाग तर तुझा आत्तासुद्धा तुझ्या हातामध्ये आहे. तर म्हणे कसं, म्हणे त्यांनी तुला काही केलं तर नाही? तिने आपल्या नवऱ्याला विचारलं. म्हणे मला काही नाही केलं, तो सर्प आत्ता तुझ्या हातामध्ये आहे. त्यांनी पाहिलं की सर्प जो होता तो सर्प जो तिच्या हातामध्ये होता तो सोन्याचा होऊन गेला होता. ते म्हणाले सर्प तुझ्या हातात आहे, पण आता हा सर्प सोन्याचा होऊन चुकलेला आहे. तर त्या उपासनाने त्या दोघांचं दारिद्र्य आणि गरिबी दूर झाली आणि विष्णूची कृपा त्यांच्यावर झाली. तर हे देवीदास अजून कोणी नाही, जे स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे ते देवीदास कृतच आहे, त्यांनीच लिहिलेलं आहे आणि ते स्तोत्र आहे व्यंकटेश स्तोत्र. हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला कसं करायचं आहे तर तीन दिवसामध्ये आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र करायचं आहे. एकवीस वेळा केल्यानंतर, या स्तोत्राचे एकवीस वेळा पठण केल्यानंतर ते पाठ झाल्यावर एक मंडळ होतो. तर हे स्तोत्र तीन दिवस अर्धरात्री शुचिर्भूत होऊन रात्री बारा वाजता म्हणायला सुरुवात करायची आहे. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. ते केव्हा संपणार त्याची काही हरकत नाहीये. आपल्या गतीने आणि मनोभावेने, विश्वासाने आपल्याला वाचायचे आहे. या तीन दिवसात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, मद्यपान, मांसाहार, कोणावर अन्याय वर्ज्य आहे. ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. कोणाकडेही लक्ष न देता, इकडे तिकडे न पाहता एकाग्रतेने ह्याला वाचायचंच आहे. जेव्हा आपण वाचायला बसू तेव्हा विष्णूंची स्थापना आपल्याला करायची आहे. आणि आपण जमल्यास निळ्या रंगाच्या आसनावर वापरणे उत्तम आहे. जर निळं आसन नसेल तर आपण पांढऱ्या आसनावरही पूर्वीकडे तोंड करून आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. सुतकामध्ये मासिक धर्म असल्यास हे मंडळ थांबवायचे आहे. त्यानंतर या तीन दिवसामध्ये जेव्हा तुम्ही हे संकल्प घेऊन पाठ कराले, संकल्पशिवाय कोणतीही उपासना फायदेमंद नसती. संकल्प करून या तीन दिवसामध्ये जेव्हा तुम्ही हे स्तोत्र वाचाले तेव्हा खूप जास्त विघ्न येतील, त्यावर मात करण्याची शक्ती ठेवा. काही भीतीचं वातावरण सुद्धा समोर येईल, पण त्यावेळेस घाबरू नका. फक्त विश्वास करा की त्यावर मात करण्याची शक्ती श्री स्वामी समर्थ मला देतील, कारण की मला विश्वास आहे की स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत. तर हे व्यंकटेश स्तोत्र खूप जास्त आपल्याला फलश्रुती देतं, यशस्वी बनवतो. पण हे जेव्हाही आपण करायला बसतो तर काही वातावरण असं निर्मित होतं की ते स्तोत्र आपलं पूर्ण होत नाही. पुष्कळांना या स्तोत्राचे अनुभव आलेले आहे आणि हे स्तोत्र खूप सरळ आहे, जास्त मोठं पण नाही आहे. तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये आपलं हे पूजा होऊ शकते. जर आपल्यालाही जमत असेल तर तीन दिवसाचा संकल्प घेऊन आपण व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. आपल्याला काही प्रॉब्लेम असल्यास जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.